कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. भादव्याच्या सणाला गौरी येईल घराला. शेजारणी मैतरणी जमतील फुगडी खेळायला. भादव्याच्या सणाला गौरी येईल घराला. शेजारणी मैतरणी जमतील फुगडी खेळायला. सोनारा सोनारा साज घडी व झरझरा. सोनारा सोनारा साज घडी व झरझरा. मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. हिऱ्या मोत्याचा साज लेऊन सजेल ती गौरी. बुगड्या तोडे पैंजण गळा सोन्याच्या सरी. हिऱ्या मोत्याचा साज लेऊन सजेल ती गौरी. बुगड्या तोडे पैंजण गळा सोन्याच्या सरी. भरजरी शालू देनवा विणून विणकरा. भरजरी शालू देनवा विणून विणकरा. मला जायाचं जायाचं गौरीच्या सणाला. मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला. ओटी भरूया गौरीची साऱ्या जमून सुवासिनी. हळद कुंकू फुलवेणी खण नारळ काकणानी. ओटी भरूया गौरीची साऱ्या जमून सुवासिनी. हळद कुंकू फुलवेणी खण नारळ काकणानी. माळी या दादार फुलवेची तू भरभरा.
माळिया दादा रे फुलवेची तू भरभरा, मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला, मला जायाचं माहेरा गौरीच्या सणाला. कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला, कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला, कासारा कासारा दादा बांगड्या भर मजला, दादा बांगड्या भर मजला.